मराठा क्रांती मोर्चावरून शिवसेनेने पहिल्यांदाच सामनाद्वारे आपली भूमिका मांडलेली आहे. मुख्यमंत्र्यांना चिमटे घेत सामनाने पवारांवरही टीकास्त्र सोडलंय. मराठा मोर्चा म्हणजे एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याचा डावपेच असल्याचा दावा या अग्रलेखात केला गेलाय. काय म्हटलं गेलेलं आहे या अग्रलेखात आपण पाहतोय. मराठा मोर्चा म्हणजे मुख्यमंत्री पदावरून आपल्याला काढण्याचा कट असल्याचं मुख्यमंत्री सांगत असतील तर ही त्यांची हतबलता आहे. खुर्चीला स्वकीयांकडूनच सुरुंग लावले जात नाहीत ना, याची काळजी त्यांना घ्यावी लागेल. मराठा मोर्चा हे एकाच दगडात अनेक पक्षी मारण्याचे डावपेच दिसतात. दगड भिरकावले आहेत, कुणाकुणाची कपाळे फुटतात हे लवकरच दिसेल. ॲट्रॉसिटी सुधारणा हवी असेल तर मोर्चेकऱ्यांचे जे पडद्यामागील नेते आहेत त्यांनी मन मोकळे करावे. रावसाहेब दानवेंनी मोर्चांना पाठिंबा दिला. मुख्यमंत्र्यांना वाटत असावे की हा सर्व प्रकार खुर्ची अस्थिर करण्यासाठी आहे. मराठा मोर्चा मागे राजकारण आहे, यावर सगळ्यांचं एकमत आहे.